नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता ऑफिसमध्ये खूप मोठं सेलिब्रेशन असतं आणि लावण्य आणि मामीचा प्लॅन मिळून त्या काही ईश्वरीला तिथपर्यंत येऊन देत नाही सेलिब्रेशनपर्यंत. तिकडे लावण्य म्हणते की आज जर ईश्वरी आली नाही तर आज काही झालं तर अर्णव माझा होणार आणि ईश्वरीच्या नाकावर टिचून मी आता अर्णवशी लग्न करणार. अर्णव त्याच्या कॅबिनमध्ये काहीतरी काम करत असतो. तेवढ्यात लावण्या त्याला कॉफी घेऊन येते. आधी अर्णव तर नकोच म्हणत असतो कॉफीला, पण ती खूप फोर्स करते म्हणून तो कॉफी घेतो. पण या लावण्याने त्या कॉफीमध्ये ना काहीतरी मिसळलं असतं, म्हणजेच गुंगीचं औषध. अर्णव जसजशी कॉफी पितो तसतसं त्याला असा चक्कर यायला लागते. अर्णव उभा राहतो आणि लावण्याच्या गळ्यात पडतो. तर लावण्य म्हणते, हे तर मला पाहिजे नव्हतं. आज अर्णव तू फक्त माझा होणार आहे. आज तुला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. ज्या दिवसाच्या आजपर्यंत मी वाट बघितली होती ना, ते आज माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ती अर्णवला घेऊन दुसऱ्या रूममध्ये जात असते. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते.
तर लावण्य तिला म्हणते, लँग्वेज तू काय करते तुला कळतंय का?
ईश्वरी आल्यानंतर ईश्वरी लावण्याच्या खणखण कानाखाली वाजवते.
ईश्वरी म्हणते, चांगलंच कळतंय, हा माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याला मी असं इतर स्त्रीचं कोणाचंही होऊन देणार नाही. तुझी चाल काय आहे ना ही मला चांगलीच कळली आहे. आता इथं लावण्याचा पूर्ण पचका झालेला असतो आणि अर्णव जरी नशेमध्ये असला तरी तो ईश्वरीसाठी टाळ्या वाजवत असतो. आणि आता ईश्वरी त्याला घेऊन घरी येते आणि लावण्या आणि मामी दोघीही तोंडावर पडतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.